नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे हा धडा बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहर वर्षी प्रकाशित झालं धडा आहे धाडसी फेलिसिटा आपण महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्र हे एक राज्य आहे असे अनेक राज्ये आपल्या भारतात आहेत ओरिसा हे त्यापैकी एक राज्य आहे या ओरिसा राज्यात घडलेली ही गोष्ट आहे गोष्ट आहे एका शूर धाडसी मुलीची या मुलीचे नाव आहे फेलिसिटा पण लोक तिला प्रेमाने फेली असे म्हणत ओरिसा राज्यात खूप नद्या आहेत सरोवरेही आहेत सरोवर, सरोवर म्हणजे खूप मोठे तळे अशा सरोवरातून पलीकडे जायचे तर नावेतून जावे लागते त्या दिवशी असे घडले बरेच लोक सरोवराच्या काठी जमले होते पलीकडे जाण्यासाठी ते नावेची वाट बघत होते नाव काटाला येताच जमलेले सगळे लोक नावेकडे धावले भराभर ते नावेत चढू लागले नाव लहान होती लोकांची ही गर्दी पाहून नावाडी म्हणाला बस पुरेपुरे पुरे, आता कोणी चढू नका नावाड्याचे कोणीच ऐकले नाही सगळ्यांच्या सगळे लोक नावेत चढून बसले फेली त्याच नावेत होती नावाड्याने नाव सोडली गर्दीमुळे नावेत ओझे फार झाले नावाळ्याला ती नीट चालवता येईना जिकडे ओझे जास्त होईल तिकडे ती कलू लागली तशात जोराचा वारा सुटला नाव अधिकच हेलकावे खाऊ लागली जोराच्या वाऱ्याने लाटांवर लाटा, लाटा उचळू लागल्या ती आता उलटते की काय असे वाटू लागले नावेतले सगळे लोक घाबरले फेरी मात्र घाबरली नाही लोकांना ती म्हणाली नावेतील गर्दी कमी करायला हवी ती कमी झाली तरच धोका टळेल ज्यांना पवता येते त्यांनी पाण्यात उड्या टाकाव्या असे म्हणून तिने लगेच स्वतः पाण्यात उडी घेतली इतरांनी हे धाडस केले नाही हेलकावे खाणाऱ्या नावेत ते तसेच बसून राहिले जोराच्या वाऱ्याने नाव एका बाजूला एकदम कलकलली त्याबरोबर त्यातून एक, एक माणूस खाली पाण्यात पडला तो गटागळ्या खाऊ लागला तो आता बुडतो की काय असे फिरीला वाटले त्याला वाचवावे कसे हा तिला प्रश्न पडला एवढ्यात लाकडाचा एक ओणका जवळून हात चाललेला तिला दिसला चपळाईने हात मारून तिने तो ओणका पकडला जर्दीने पोहत ती त्या माणसाकडे गेली ओणका तिने त्या माणसाच्या हाती दिला ओणक्याचा आधार मिळताच त्या माणसाला धीर आला त्याला धरून तो पाण्यात तरंगू लागला एवढ्यात आणखी एक मुलगा नावेतून पाण्यात पडला तोही घटकळ्या खाताना तिला दिसला झपाझप हात मारत फेली त्या मुलापाशी पोचली तिने त्याला पकडले आपल्या एका हाताचा आधार देऊन त्यालाही ती त्या ओणक्याजवळ घेऊन आली त्या ओणक्याच्या आधाराने ते दोघेही कसे बसे पाण्यावर तरंगू लागले त्यांना पोहता येत नव्हते हे तिच्या लक्षात आले लोकांच्या मदतीची तिला गरज वाटली सरोवराच्या काटाकडे तिने पाहिले काही लोक तिथे उभे असलेले दिसले त्यांची मदत घेण्यासाठी ती झपाझप जप, हात मारत सरोवराच्या काठी आली ती खूप दमली होती तिला झड बोलताही येत नव्हते तिने कसे बसे हे सगळे लोकांना सांगितले ते ऐकताच एक एका होडीत दोर घेऊन काही तरुण मदतीसाठी निघाले बघता बघता ही होडी त्या लाकडाच्या ओणक्याजवळ आली त्यांनी दोर ओंडक्याकडे फेकला त्या दोघांनाही त्यांनी ओढून होडीत घेतले फेलीमुळेच आपला जीव वाचला याचा त्या दोघांना फार आनंद झाला फेलीच्या या धाडसाचे लोकांना फार कौतुक वाटले तिच्या गावाच्या लोकांना तर फारच आनंद झाला फेलीच्या या धाडसाची बातमी गावोगाव पसरली तशीच ती दिल्लीलाही पोचली सव्वीस जानेवारीला दिल्लीला येण्यासाठी फेलीला बोलावणे आले सव्वीस जानेवारी म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन या दिवशी दिल्लीत एक समारंभ केला जातो या समारंभात दरवर्षी आपल्या देशातल्या अशा शूर धाडसी मुलांचा गौरव केला जातो सव्वीस जानेवारीच्या या समारंभात फेली दिल्लीला गेली भारताच्या पंतप्रधानांनी फेलीची पाठ थोपावली तिला पदक देऊन तिच्या धाडसाचे आणि शौर्याचे कौतुक केले फेरीसारख्या के मुला मुलामुलींचा कुणाला अभिमान वाटणार नाही